रखडलेल्या काळकुंभे प्रकल्पाचे काम होणार लवकरच सुरू. माणगाव महाड तालुक्यातील कुंभेकाळ जलविद्युत प्रकल्पाचे काम गेल्या 20 वर्षांपासून रखडलेले होते. महायुती सरकारच्या कालखंडात या कामासाठी 1666 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. त्यामुळे आता या रखडलेल्या प्रकल्पाला चालना मिळणार असे दिसून येत आहे. अनेक वर्षांपासून आमदार गोगावले यांनी या प्रकल्पासाठी पाठपुरावा केला आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळून या प्रकल्पामुळे आता माणगाव तालुक्यातील अनेक गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे. तसेच आजूबाजूची हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली येत असल्याने हरित क्रांतीला देखील चालना मिळणार असे दिसून येत आहे. जिथे कुंभे धबधबा हे पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्र असून पावसाळ्यात पर्यटक कुंभे धबधबा पाहण्यासाठी गर्दी करत असतात. त्यातच आता या प्रकल्पाला गती मिळणार असून या परिसरातील अर्थकारणाला वाव मिळेल अशी सर्वत्र चर्चा आहे. Bureau report, first news Marathi, Mangaon, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.